दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. प्रशांत बाळासाहेब वेहाळे, खडकी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
गाव? सोलापूरवरून आलाय.
सोलापूर.
बैलाचं नाव काय आपल्या?
सोन्या 51 51.
आज पैरा कुणासोबत आहे?
पायरा इंदापूरच्या गैरनाथ.
गहिनाचो. ह्याच्या अगोदर कधी गाडी पळाली आपली?
हे नाही, पहिल्यांदा ह्यांच्या दोघांची गाडी पळणार.
पहिल्यांदाच ही गाडी पळणार आहे. बैलाच्या आपल्या ह्याच्या अगोदर कुठं फायनल झालेत?
टेंभुर्णीत झालाय, इथं श्रीगोंद्यात झालाय, काय बीडमध्ये झालाय, कुंभरगावमध्ये करमाळा तालुक्यात झालाय. काय
बैल आपला कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
हा, दोन्ही खांदी फिट आहे.
चालतंय, चला शुभेच्छा आमच्यातर्फे तुम्हाला. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. हा, किसन पवार.
कुठून आलाय?
आम्ही इंदापूर तालुका.
बैलाचं नाव काय?
गहिनीनाथ.
आज कुणाबरोबर पळणार आहे?
करमाळ्याचा सोन्या म्हणा 51 51.
ह्याच्या अगोदर कधी गाडी पळाली दोघांची?
त्यांची नाही अजून पळाली.
पैरा कसं काय जुळला मग आजचा मैदानात त्याचा?
मैदान पाहून.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा आमच्यातर्फे तुम्हाला.
नमस्ते. आलोय की 6:30-7च्या दरम्यान आलोय.
7:30. कसं काय आज मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान छान आहे आज, भरपूर येतील सगळे बैल सगळ्या परिसरातली ह्या, आणि सुंदर होईल मैदान आज.
तुमचा आवडता बैल कुठला सांगितलं नाही?
मला सगळेच आवडतात, सगळेच महादेवाचे नंदी सारखे सगळेच आवडतात.
अच्छा अच्छा, बाकी काय?
बाकी काय नाही.
बैलगाडा संघटना सक्रिय झाली.
खूप सुंदर झालं, संघटना सक्रिय झाली. 10 तारखेपासून नियम लागू होणार आहेत, त्या नियमांचं सगळ्यांनी पालन करा, संघटनेला सहकार्य करा. हा खेळ, हा नाद टिकण्यासाठी संघटना सक्रिय होणं गरजेचं होतं. नियम अतिशय चांगले केलेले आहेत, त्याचं नियमाचं पालन करा, म्हणजे हा आपला नाद टिकून राहील. नवीन नवीन आपल्याला आयोजक भेटतील आणि मोठ्या संख्येने आगामी काळामध्ये सुंदर अशी मैदान आपल्याला पाहायला मिळतील. ना भूतो ना भविष्य अशी मैदान आगामी काळामध्ये होणार आहेत.
काल झालेल्या मीटिंगमध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला, तो म्हणजे एक बैल एकदाच पळणार, त्याबद्दल काय सांगाल?
हा, आता चांगला निर्णय आहे तो, म्हणजे जे इतर सर्वसामान्य बैल आहेत त्यांना पण संधी मिळेल, ती पण कुठेतरी गुलालात राहतील आणि चांगला निर्णय आहे. बैलांवरती जास्त लोड येणार नाही आणि ते एका वेळेस एक पळल्यानंतर त्यांना म्हणजे अतिशय उत्तम आहे, जास्त उजेडात येतील असा विषय.
चालतंय, चला धन्यवाद. हा.
ओके.
नमस्कार भाऊ, आज कुणाकुणाला घेऊन आलाय?
नमस्कार. आज लखनला शिवला.
आज शिव कुणाबरोबर पळणार आहे?
शिव ते सरकार बरोबर,
सरकार आणि लखन त्याच्याबरोबर ओगलेवाडीच्या.
तेजाबरोबर. हो, धन्यवाद.
चालतंय, चला शुभेच्छा आमच्यातर्फे. नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. संभाजीनगर.
आज पहिला कुणासोबत आहे?
पायरा अजून सांगता येणार नाही आम्हाला, पायरा मालकाला माहिती आहे. आम्ही काय या म्हणून आलो आम्ही.
बैलाचं नाव सांगा की आपल्या.
हे पिस्तूल आहे संभाजीनगर.
पिस्तूल, संभाजीनगरचा पिस्तूल. चला शुभेच्छा आमच्यातर्फे तुम्हाला.
तुम्हाला.
नमस्कार. संभाजी गीते.
कुठून आलाय?
शिर्डी.
शिर्डी. बैलाच नाव काय?
रामाशेठ.
रामशेठ. आज पायरा कोणासोबत आहे?
संभा बरोबर, आंग्रेवाडी.
आंग्रेवाडीचा संभा. बरं, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला आमच्यातर्फे.
हो, thank you.
Sambhajinagar express म्हणून ज्याची ओळख आहे असा संभाजीनगरकरांचा लखन गेल्या मैदानामध्ये कुमार रणवीर राहुलभाई पटेल अडवली कल्याण यांच्या मथुरसोबत पाहिलेला पब्लिकचा बैताज बादशाह, दोन्ही साईड पब्लिक किंग म्हणून ओळख आहे असा हा लखन आज संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांच्या तेजासोबत पळणार आहे मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
मल्हार.
मल्हार. आज पैरा कोणासोबत आहे?
जीवा विट्याचा.
विट्याच्या जीवासोबत आहे. आता कुठल्या मैदानामध्ये राहिलेला आपला बैल?
हिंगणगाव.
हिंगणगाव मैदानामध्ये. चालतंय, चला शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
स्वप्नील राजे दीपक शेठ साखरेकरांचा हिंद केसरी सुंदर सुद्धा संग्राम केसरी मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो.
पैलवान सचिन शेठ चव्हाण, वाई 8181. बैलाचं नाव सिकंदर 8181. पहिलं काय शेटच करतात, त्यामुळं शेटलं. हो, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
समिती विकास गायकवाड.
कुठून आलाय?
वडकी.
वडकी. बैलाचं आज पायरा कोणासोबत आहे?
हरण्या. आज पायरा दादांनी केलाय.
दादांनी केलाय का?
हो.
बरं, चालतंय. शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.